समाधी हा धर्मेंद्र, आशा पारेख आणि जया भादुरी यांची प्रमुख भूमिका असलेला भन्नाट असं कथानक असलेला चित्रपट एकोणीसशे बहात्तरच्या मार्चमध्ये प्रदर्शित झाला होता. प्रकाश मेहरा यांचं दिग्दर्शन या चित्रपटाला होतं. तुफान चाललेला हा चित्रपट, खास करून यातली गाणी खूप सुंदर होती. काटा लगा हे आजच्या पिढीनं सुद्धा डोक्यावर घेतलेलं गाणं हे या समाधी चित्रपटातलंच. त्याचप्रमाणे इतरही गाणी खूप सुंदर होती. आर डी बर्मन यांचं संगीत या चित्रपटाला होतं. धर्मेंद्र यांची यात डबल रोल म्हणजे दुहेरी भूमिका होती. एक डाकू आणि दुसरा त्या डाकूचा मुलगा. अर्थात त्यावेळी डाकूपटांना खूपच मागणी होती, पण सुंदर कथानकामुळं हा चित्रपट माझ्या अगदी पहिलीच्या वयातसुद्धा बघून लक्षात राहिला होता. त्यानंतर तो थेट महाविद्यालयीन दिवसामध्ये बघायला मिळाला आणि अर्थात त्यावेळीही पूर्वीसारखाच आनंद या चित्रपटानं दिला.